सलग 30 वर्ष सैन्य आणि पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण सेवा देणाऱ्या आदर्श करिअर अकॅडमीचा नवा उपक्रम. 11वी आणि 12वीसाठी प्रवेश सुरू. संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल 9403695500 आणि 8552868989.
देशातल्या शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर जे आंदोलन चालू केलं, त्या आंदोलनाला 100 दिवसाहून अधिक कालावधी लोटला, परंतु केंद्र सरकार या उपोषणाकडं, या शेतकऱ्यांच्या मागण्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये 3 काळे कायदे केंद्र सरकारनं तयार केले आणि देशातल्या तमाम विकेंद्रित क्षेत्रातील शेती ही भांडवलदारांच्या घशात घालण्याचं धोरण आखलेलं आहे आणि याच्या विरोधात म्हणून या संपाला पाठिंबा देण्याचं धोरण प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर केलं आणि त्याचा भाग म्हणून आज इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही इथं उपोषण सुरू केलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय झाल्याशिवाय काँग्रेस पक्ष याच्यातनं मागं हटणार नाही. काँग्रेस पक्षानंच या विरोधात आंदोलन तयार करण्याची सुरुवात केली होती आणि कुठल्याही परिस्थितीत केंद्र सरकार जोपर्यंत मागं घेत नाही हे काळे कायदे, कामगार कायदे, रेशनिंग व्यवस्था, खाजगीकरणाची व्यवस्था या सगळ्यामध्ये सुधारणा झाल्याशिवाय काँग्रेस पक्ष कुठल्याही परिस्थितीत गप्प बसणार नाही. रस्त्यावरची लढाई आम्हाला करायला लागली तरी हरकत नाही, परंतु केंद्राच्या विरोधामध्ये लोकशाहीचा गळा घोटणारं हे केंद्र सरकार हे उलटून टाकल्याशिवाय काँग्रेस पक्ष उद्याच्या काळात गप्प बसणार नाही.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.